अंकली लक्ष्मीनगरमधील लक्ष्मी देवीची यात्रा उत्साहात संपन्न. अंकली येथील लक्ष्मीनगरमधील लक्ष्मी देवीची यात्रा उत्साहात संपन्न झाली. दरवर्षीप्रमाणे श्रावण महिन्यातील तिसऱ्या मंगळवारी ही यात्रा भरवण्यात आली. लक्ष्मी देवी कमिटीचे अध्यक्ष तुकाराम पाटील यांच्या नेतृत्वाखाली पार पडलेल्या या यात्रेत सुवासिनींनी घेतलेल्या मंगल कलशासह पारंपरिक वाद्याच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. सकाळी अभिषेक, विधिवत पूजन, महामंगल आरती करून सुवासिनींच्या हस्ते देवीची ओटी भरण्यात आली. यावेळी चिकोडी सदलग्याचे आमदार गणेश हुक्केरी, चिकोडीचे संपादना महास्वामी, सदलग्याचे श्रद्धानंदा स्वामी, अंकलीचे बसवराज स्वामी, BK आरती, BK Savita, Chidanand Basaprabhu कोरे, सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष मल्लार्जुन कोरे, उपाध्यक्ष तात्यासाहेब काटे, संचालक मल्लाप्पा महेशाळे, व्यंकटेश बनवणे, डॉक्टर NA Magdum, Suresh Patil, Ranjit Shirset, Ankali police ठाण्याचे उपनिरीक्षक, कर्मचारी, ग्रामपंचायत सर्व सदस्य, पोस्ट खात्याचे कर्मचारी यांच्यासह कमिटीचे सदस्य महादेव पाटील, देवगौडा कोठळी, दोंड्याप्पा इंचे, दीपक शेरवी, संतोष संकपाळ, नारायण पटेल, ऐनापुरे सर, बसवराज कोरे, मल्लानावर सर, सुभाष मगदुम, अण्णासो जकाते, महेश कल्याणी, संजू कंबार, रवी पाटील, किरण निकम, राजू पाटील, आनंद पाटील, महेश खोत यांच्यासह ग्रामपंचायत पदाधिकारी, विविध संघसंस्थांचे पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते. दुपारी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. यावेळी 3000 भाविकांनी याचा लाभ घेतला. भक्तिमय वातावरणात ही यात्रा संपन्न झाली. विशाल क्रांती न्यूजसाठी अलका रोडे, मांजरी.